वाई नगरपालिकेच्या स्वच्छतागृहांच्या कामात भ्रष्टाचार, BSPची मुख्य अधिकाऱ्यांकडे चौकशीची मागणी. जिल्हा सचिव प्रणित मोरे. वाई शहरात ठिकठिकाणी असलेल्या मुतारीच्या कामात भ्रष्टाचार करणाऱ्या ठेकेदार व संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी वाई नगरपालिकेच्या मुख्य अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले आहे. वाई नगरपरिषद अंतर्गत वाई शहर हद्दीत ठिकठिकाणी मुतारीची व्यवस्था करण्यात आली आहे. या मुताऱ्यांमध्ये पाण्याची व्यवस्था नसतानाही तेथे पाईपलाईन करून टेंडर रक्कम खर्च फुगवण्याचे काम ठेकेदाराने केल्याचे दिसून येत आहे. शहरातील मुताऱ्यांमध्ये पाण्याची सोय नसतानाही पाईपलाईन करून मुद्दामून जास्त खर्च दाखवण्यात आलेला आहे. संबंधित टेंडर फुगवण्याचे काम अधिकाऱ्यांच्या निदर्शनास असूनही अशा कामाला पूर्णत्वाचा दाखला परिषदेकडून मिळतोच कसा हा प्रश्न उद्भवत आहे. तरीही सदर काम करणाऱ्या ठेकेदारांवर तात्काळ कारवाई करून सदर कामास पूर्णत्वाचा दाखला देणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी. अशा प्रकारे जनतेच्या पैशातून भोंगळ कामे होणार असतील तर त्याचा विरोध वारंवार केला जाईल हे लक्षात घ्यावे. जिथे पाण्याची सोय नाही अशा ठिकाणी फक्त आणि फक्त स्वतःचे खिसे गरम करण्यासाठी ठेकेदार व अधिकारी यांनी संगनमत करून पाईपलाईन बसवली आहे व टेंडर फुगवले आहेत. तर हे आपण लवकरात लवकर या विषयावर कारवाई करावी, अन्यथा आम्हाला वाई नगर परिषदेत येत्या 20 दिवसांनंतर आंदोलन करावे लागेल याची नोंद घ्यावी, असा इशारा BSPचे सातारा जिल्हा सचिव प्रणित मोरे यांनी दिला आहे. ACLS time RPS news star Vaishnavi Shinde.
हा, पत्रकारांना द्यायचे. मुतारीचे व्हिडिओ काढतोय मी, थांब जरा. पाईपलाईन नाही आहे, नुसतंच पाईपलाईन केलेलं दिसून येतोय. पाण्याची सोय अजिबात नाही आहे. तुम्ही बघू शकता की इथं फक्त पाईपलाईन बाहेर काढून सोडलेला आहे. टेंडर फुगवायचं काम पद्धतशीर करण्यात आलेलं आहे. तुम्ही बघू शकाल की जी टाकी आहे ही सरकारी दवाखान्याची, यांनी मुद्दामून फक्त वर टाकी ठेवली, टॅप मागं आहे. याचा मुतारीचा काडी मात्र संबंध नाही आहे. अशा प्रकारे वाई नगरपालिकेने भ्रष्टाचार केला.
बाहेरून तुम्ही बघितलं असेल ह्या पाईपलाईन केल्या ते नुसत्या पाईपलाईन केल्यात, वर पाण्याची टाकीच नाही.
जय ज्योती, जय क्रांती, जय भीम. आज वाई नगर परिषदेत भर पावसात यायची इच्छा याच्यासाठी झाली की वाई नगर परिषदेच्या एका मुतारीचा वापर करत असताना असं समजून आलं की वाई नगर परिषदेने मुतारीतही घोटाळा केलेला आहे. मुतारीच्या कामामध्ये जिथं पाण्याची व्यवस्था नाही अशा ठिकाणी मुद्दामून पाईपलाईन बसवून टेंडर फुगवायचं काम करण्यात आलेलं आहे. टेंडर फुगवण्यात आलेले आहे संबंधित अधिकाऱ्यांनी, तरीही पाण्याची सोय नसताना मुद्दामून पाईपलाईन बसवणाऱ्या अति खर्च दाखवणाऱ्या ठेकेदारांना ते मंजूर करण्यात आलेले आहे आणि त्यांना पैसे दिलेले आहेत. याच्यासाठी या अधिकाऱ्यांनी टक्केवारी खाण्यात आलेली आहे, याचा माझा डायरेक्ट नगर परिषदेवर आरोप. तरी लवकरात लवकर या संबंधित गोष्टीची मुख्याधिकाऱ्यांमार्फत चौकशी व्हावी अशी माझी विनंती आहे. अन्यथा येत्या 15 दिवसात वाई नगर परिषदेने मुतारीत देखील घोटाळा केला या विषयावर आम्ही जोरदार आंदोलन करू, एवढंच मी सांगतो आणि थांबतो. आणि मुतारीतही पैसा खाण्यामध्ये वाई नगर परिषदेने सोडला नाही, याच्यापेक्षा बेकार गोष्ट कोणतीच नसेल याची खंत व्यक्त करतो.